sarsocha saag या पद्धतीने जर बनवाल ना तर अगदी घरातले बोटं चाटून पुसून खातील आणि अगदी कमी मेहनतीत स्वादिष्ट अशी रेसिपी तयार होते. ही मक्याची रोटी पण घरी बनवली बरं का मंडळी. याचीही रेसिपी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तिथून अशी सॉफ्ट मऊ अशी मक्याची रोटी आणि सरसोचा साग या सीझनला नक्की करून पहा. चला अगदी झटपट होणारा साधा सिंपल साग कसा बनवायचा ते पाहूयात. इथं मी सरसोची म्हणजेच मोहरीची हिरवीगार अशी पानं घेतलेली आहेत, निवडून घेतलेली आहेत. जसं आपण पालक निवडून घेतो तसाच हा सागासाठी सरसोही निवडून घ्यायचा आहे. अशी हिरवी चरचरीत पानं असतात. आता हा थोडा खरबुडीत अशा पानांचा असतो, त्यामुळे याला थोडं स्मूथ टेक्स्चर देण्यासाठी आपण पालक वापरणार आहोत. निवडला कसं ते सांगते. अशी देठं काढून घ्यायची आणि पानं वेगळी करून घ्यायची पालकासारखाच. आता एक मोठी जुडी सरसो आहे तर एक मुठभर इतका पालक आहे. पाल इथल्या भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मेथी एक मुठभर घेतलेली आहे, एक मूठ पालक, एक मूठ मेथी आणि एक मोठी जुडी सरसो घेतलेला आहे. तुम्हाला जर बटवा यामध्ये भेटला तर आवर्जून घाला, मला भेटला नाही म्हणून मी घातलेला नाहीये. भाजी कट कशी करायची तर अशी भाजी घट्ट पकडायची आणि मधून असा एक कट लावायचा. दुसरी बाजू अशी फिरवून घ्यायची आणि अगदी बारीक पालक चिरतो तसंच सगळी भाजी ही चिरून घ्यायची आहे. सगळ्या भाज्या मी याच पद्धतीने चिरून घेणार आहे, अगदी बारीक अशा. इथं मी सरसो, पालक, मेथी सगळं अगदी व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. कट केलेल्या भाज्या आता कुकरमध्ये घेणार आहे. कुकरमध्ये घ्यायच्या. कुकरमध्ये साग केल्यामुळे वेळ वाचतो. पातेल्यात सागाची पाणी शिजवायचं म्हटलं की खूप वेळ लागतो, त्यामुळे असं कुकरमध्ये सगळा सागाची पानं घालून घ्यायची. मोहरीची पानं, पालकाची, मेथी सगळं घालून घेऊन याच्यावरती येईल इतकं पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अद्रक, लसूण, मिरची वाटून घेतली होती, त्यामध्ये पाणी घालून यावरती येईल इतकं पाणी घालून घेतलं. अद्रक, लसूण, मिरची एक टीस्पून इतकं इथं घातलेलं आहे. एक टीस्पून आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. इथं आता मी दोन टीस्पून, मोठे दोन टीस्पून इतकं मक्याचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालून अगदी सरीदार असं गुठळ्या मोडून बॅटर याचं तयार करून घ्यायचं, या पद्धतीचं अगदी स्मूथ असं. आणि हे सगळं बॅटर ज्यामध्ये कुकरमध्ये आपण भाज्या, अद्रक, लसूणची पेस्ट घातलेली आहे त्यामुळे त्यामध्ये घालून घ्यायचं. या मक्याच्या पिठामुळे आपला साग अगदी दाटसर आणि चवीला अप्रतिम असा लागतो. हे सगळं घातल्यानंतर थोडंसं पाणी घातलं, मिक्स केलं, झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेतल्या.
त्या करून घेतल्यानंतर झाकण उघडून दाखवते. अगदी मऊसर आणि छान सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. अगदी कुकर भरून होत्या त्या, त्या इतक्या अशा कमी झालेल्या आहेत. आता इथे रवीने सगळी भाजी अशी घोटून घ्यायची. घोटून घेतल्यामुळे मक्याचं पीठ आणि शिजलेल्या भाज्या अगदी व्यवस्थित मिक्स होतात. अशी चांगली घोटून घेतली भाजी की दाटसर असा साग तयार होतो. ते सगळी भाजी अशी छान घोटून घेतलेली आहे मी. रवीने अगदी व्यवस्थित घोटून घ्यायची. तुमच्याकडे रवी नसेल तर पोटॅटो मॅशरने घोटली तरीही चालेल. इथं पसरट आकाराची एक कढई ठेवून घेतली. पसरट आकाराची यासाठी की शिजवलेला साग आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये ओतून घेता येईल. एक टीस्पून तूप घालून घेतलं. साग हा तुपामध्येच बनवला जातो, त्यामुळे मी एक टीस्पून मोठा इतका इतकं तूप घालून घेतलेलं आहे. चांगलं कडकडीत गरम झालं की अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची. एक टीस्पून इतकी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे. तिखटासाठी मी मिरचीच वापरणार आहे. थोडेसे जिरेही घालून घेतले. जिरे चांगले फोडणीत तडतडले की अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालून घेतली. ही पेस्ट चांगली खमंग अशी भाजून घ्यायची. सगळी व्यवस्थित भाजून घेतली की याच्यामध्ये घालूयात पिकलेला टोमॅटो. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. अगदी बारीक चिरून घ्यायचा आणि लालसर रंगाचा घ्यायचा. इथं अद्रक आणि लाल मिरच्या मी थोड्याशा घेतलेल्या आहेत वरून फोडणीसाठी आणि थोड्या यामध्ये वापरलेल्या आहेत. टोमॅटो चांगला मऊसर होईपर्यंत छान परतून घेऊयात. व्यवस्थित टोमॅटो आणि अद्रक लसूण मिरची व्यवस्थित परतली की सागाला चव खूप छान येते. टोमॅटो चांगला मऊसर झाला की लगेचच शिजवलेला साग यामध्ये घालून घेऊयात. यामध्ये बाकीचं काहीच घालायची गरज नाहीये. अगदी ओरिजिनल सागामध्ये टोमॅटोसुद्धा घातला नाही, पण मला सागामध्ये असा टोमॅटो आवडतो म्हणून मी घातलेला आहे. तुम्हाला नको असेल तर स्किप केला तरीही चालेल. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगली खळखळून उकळी आणून साग छान शिजवून घ्यायचा. असं व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचा. मंडळी, मक्याच्या रेसिपी मक्याच्या रोटीचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. मक्याची रोटी अजिबात कडक न होता किती प्रमाणात पीठ घ्यायचं, किती प्रमाणात पाणी घालायचं, कशी रोटी करायची हे सगळं सविस्तर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओही आवर्जून पहा. चवीपुरतं मीठ घालून घेतलं. मिक्स करून एक सात मिनिटासाठी असा मस्त असा बारीक गॅसवर साग शिजवून घेऊया. साग जेवढा शिजेल तेवढी याची टेस्ट भन्नाट अशी लागते, त्यामुळे साग व्यवस्थितच शिजवून घ्यायचा. असं सगळं व्यवस्थित मिक्स करून शिजवून घेऊ. इथलं तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले फार काही यामध्ये पडत नाहीत. फार मसाले घातल्यामुळे सागाची चव बिघडते, त्यामुळे मीही इथे जास्त काही मसाले वापरलेले नाहीयेत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि शिजू द्यायचं. वरून एक तडका प्रिपेअर करून घेणार आहोत आपण. चला दाखवते मी.
सात सात मिनिटापर्यंत छान असा शिजल्यानंतर गरमागरम असा वाटीमध्ये सर्व केल सर्व केलेला आहे मी. अगदी गरम गरम मक्याच्या रोटीबरोबर खायचा खूप स्वादिष्ट आणि चविष्ट असा लागतो. आता सगळा साग मी इथे ओतून वाटीमध्ये काढून घेतलेला आहे, आपल्याला हवा तेवढा. आणि वरून आता एक तडका प्रिपेअर करून घेऊयात. टी पॅनमध्ये एक टी मोठा टीस्पून इतकं तूप घातलं. उबल्या उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले अद्रक घातले. अद्रक छान परतू द्यायचे आणि वरून घालायच्या दोन लाल मिरच्या. लाल मिरच्या ही चांगल्या तडतडू द्यायच्या व्यवस्थित अशा आणि सागावरती घालायचं. या तडक्यामुळे स्वा साग सागाचा स्वाद अजूनच वाढला जातो, त्यामुळे तडका स्किप न करता आवर्जून घाला. यामध्ये मोहरी जिरेही तुम्ही घालू शकता, परंतु मला फारसे काही आवडत नाहीत म्हणून मी घातलेले नाही आहेत. वरून घातलं अद्रक, लसूण आणि एक लाल मिरचीचा तडका. आपला साग तयार झालेला आहे. गरमागरम मक्याच्या रोटीबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट झटपट होणारे सागची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. वरून घालूया थोडंसं तूप. आणि ही रेसिपी तुम्ही बनवलीत माझ्या पद्धतीने तर कशी झाली हेही कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नवनवीन रेसिपीसाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. तोपर्यंत ब बाय.